तर बघा काय बातमी आहे. अन्यथा डीएड बेरोजगारासोबत मला उपोषणाला बसावे लागेल. कंत्राटी शिक्षक भरती प्रश्नी खासदार नारायण राणेंचा थेट नियोजन सभेत इशारा. कंत्राटी शिक्षक भरतीबाबत राज्य शासनाने स्थानिकांना प्राधान्यक्रमाने भरती करण्याचे आदेश प्रशासनाने दिले आहे. मात्र या आदेशाची अंमलबजावणी शिक्षण आणि जिल्हा परिषद प्रशासन करत नाही. शेजारील रत्नागिरी जिल्ह्यात स्थानिक 500 शिक्षकाच्या भरल्या होत्या. मग सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक डीएड बेरोजगार अन्याय का, असा सवाल खासदार नारायण राणे यांनी थेट जिल्हा नियोजन सभेत केला. डीएड बेरोजगारांना न्याय मिळवून देण्यासाठी वेळ पडल्यास मला त्यांच्या समवेत उपोषणाला बसावे लागेल, असा थेट इशारा खासदार नारायण राणे यांनी प्रशासनाला दिला. जिल्ह्यातील डीएड बेरोजगारांना कंत्राटी सेवेत सामावून घ्यावे अशी मागणी गेली अनेक वर्ष बेरोजगार करत आहेत. दरम्यान राज्य शासनाने 23 सप्टेंबर 2024 रोजी अंतिम 23 सप्टेंबर 2024 रोजी आदेश जारी केला. शिक्षक भरतीतील स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्याचे निर्देश दिले आहेत. मात्र सिंधुदुर्ग जिप शिक्षण विभागाने या आदेशाची अंमलबजावणी करत नसल्याचा आरोप जिल्ह्यातील बेरोजगार डीएड उमेदवारांचा आहे. या प्रश्नी खासदार नारायण राणे यांचे लक्ष वेधण्यासाठी सोमवारी डीएड बेरोजगार संघटनेच्या उमेदवारांनी सिंधुदुर्ग येथे खासदार नारायण राणे यांची भेट घेतली. शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात विलंब करून जिल्हा परिषद प्रशासन आणि जिल्हा शिक्षणाधिकारी अध्यक्ष स्थानिकावर अन्याय करत असल्याचं कैफियत या उमेदवारांनी खासदार त्यांच्याकडे मांडली. खासदार नारायण राणे यांनी थेट जिल्हा नियोजन सभेतच या प्रश्न उपस्थित केला. शिक्षक भरती स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्याबाबत शासनाने स्पष्ट निर्देश असतानाही तेथील अधिकारी याबाबत वेळ काढून काढूपणा करत आहेत. जिप प्रशासनाने सिंधुदुर्गातील पात्र जास्तीत जास्त डीएड बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी सेवेत सामावून घेण्याची कार्यवाही तात्काळ सुरू करावी, अन्यथा उमेदवारांसोबत मलाही उपोषणाला बसावं लागेल, असा इशारा त्यांनी प्रशासनाला दिला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.